सोलापूर शहरातील पंचकट्टा परिसरात मागील भांडणाच्या रागातून एका तरुणावर फायटर आणि पाईपनं बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी दुपारच्या सुमारास घडली. या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचे नाव अयान जमील बागवान, वय वीस, राहणार बेगमपेठ, सोलापूर असे आहे. प्राप्त माहितीनुसार साबीर अशफाक बागवान याच्यासह सहा जणांनी मिळून मागील वादाचा राग मनात धरून अयान बागवान यांच्यावर फायटर आणि लोखंडी पाईपनं हल्ला केला. या हल्ल्यात अयान गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची तपास पोलीस करत आहे. आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जखमी तरुणाच्या नातेवाईकांनी केली आहे.